65वा महाराष्ट्र दिन होऊन ही पाटोदा नगरपंचायतीच्या हलगर्जीमुळे शहराला पाणी नाही, नागरिकांना पाण्यासाठी महिन्याला हजारोंचा खर्च. महाराष्ट्र दिनाच्या 65व्या वर्धापन दिनानिमित्त संपूर्ण राज्यात जल्लोष पाहायला मिळाला, पण बीड जिल्ह्यातील पाटोदा शहरातील जनतेला अजूनही मूलभूत गरजांपैकी एक असलेली पाणी मिळत नाही, ही खंत काही वेगळीच आहे. शहरासाठी आतापर्यंत लाखो नव्हे तर कोट्यवधी रुपये खर्च करून विविध पाणी योजना राबवण्यात आल्या, पण त्या योजनांचे लाभ मात्र कागदावरच का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. प्रत्यक्षात नागरिकांना नळाला आठवड्यातून एकदाच, तेही अपुरं पाणी मिळतं. काही भागांत 10-15 दिवस नळालाच पाणी येत नाही. टँकरवर अवलंबित्व, खर्च नागरिकांच्या डोक्यावर. स्वतःच्या घरात नळ असूनही पाणी मिळत नसल्यामुळे नागरिकांना खासगी टँकरवर अवलंबून राहावं लागतं आहे. तसेच शुद्ध फिल्टरयुक्त पाण्यासाठी एका कुटुंबाला महिन्याला सरासरी 1000 रुपये ते 2000 रुपये पर्यंत खर्च करावा लागत आहे. हे अतिरिक्त ओझं अनेक कुटुंबांच्या अर्थसंकल्पावर ताण देतंय. घोषणांचा पाऊस, पण पाणी मात्र नाही. पाटोदा नगरपंचायत हद्दीत जलकुंभ, उपसा योजना, जलशुद्धीकरण प्रकल्प अशा अनेक योजनांचे उद्घाटन झाले, निधीही मंजूर झाला, पण नागरिकांना अजूनही पिण्याचे शुद्ध पाणी मिळत नाही. या योजनांवर शंका घेत आता पाटोदा नगरपंचायत अंतर्गत नागरिक प्रश्न विचारू लागले आहेत. पाणी नाही नळाला.